नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील मदरसावर कारवाई संदर्भात मुस्लिम जमीयत अध्यक्ष हाजी रमजान घुडुभाई यांची पत्रकार परिषद. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील गट नंबर आठशे चव्वेचाळीस अ एक चा गट नंबर गेली बेचाळीस वर्षे आमच्या समाजाच्या कब्जा वहिवाटमध्ये आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली ग्रामपंचायत व ग्रामसभेच्या ठरावाने अकरा गुंठे जागा समाजाला कायम मालकी हक्काने दिलेली आहे, असा ठराव ग्रामपंचायतच्या काळात झालेला आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली जिल्हाधिकारी यांच्याकडे नियमाकुल करण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे, तरी तो प्रस्ताव प्रलंबित आहे. तसे देखील आज तागायत पाठपुरावा आम्ही करत आहोत. नुरानी मस्जिद मदरसा अरबी मंडळाचे बांधकाम ग्रामपंचायतीकडून रीतसर परवाना घेऊन बांधकाम करण्यात आले आहे. कर देखील नियमितपणे भरत आहोत. ही जागा न्यायप्रविष्ट आहे. या जागेचा कोर्ट काय निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लिहिलेल्या संविधानावर आमचा पूर्ण विश्वास आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन देखील आम्ही करत आहोत. इतर समाजाप्रमाणे आम्ही देखील मनापासून प्रार्थना करतो. इतर धार्मिक स्थळांप्रमाणे आमचे देखील धार्मिक स्थळ आहे. ही जागा आमच्या मुस्लिम समाजाला कायमस्वरूपी असावी अशी विनंती करतो, असे पत्रकार परिषदेत मुस्लिम जमियतचे अध्यक्ष हाजी रमजान घुडुभाई बोलत होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.